नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर हा व्हिडिओ माझ्या मुलाच्या गॅदरिंगचा आहे. बालपण याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. बालपण हा आपल्या आयुष्यातील तो काळ असतो जो आपल्याला आठवला की आपण भूतकाळात जातो. सर्वात मौल्यवान आणि स्मरणीय असतो. आणि हेच बालपण जर गावाला गेले असले तर खूपच छान, कारण गावाकडची जी मज्जा असते ती शहरात सिटीत नाही. लहानपणी मुलं किती खोडकर असतात आणि हट्टी असतात, पण मोठी झाल्यावर त्यांना हे सगळं विसरावं लागतं, कारण त्यांच्यावर एक जबाबदारीचं ओझं असतं, त्यांची कर्तव्ये असतात. लहानपणी कशाचे टेन्शन नसते, फक्त खेळायचं, शाळेत जायचं, शाळेतून आले की परत खेळायचं, अभ्यास करायचा, एवढंच त्यांचं फक्त काम असतं. खूप छान बालपण असतं, प्रत्येकाच्या आयुष्यात हे एकदाच येतं, म्हणून खूप एन्जॉय करा. मुलांना असं सांगायचं आहे. हे गॅदरींग बघताना माझ्या डोळ्यात पण पाणी आलं. एक काळ असा होता की आपण पण असे गॅदरिंगमध्ये भाग घ्यायचो, खूप मज्जा करायचो. किती निष्पाप असतात ना ही मुलं, लहान मुलं. कोण कसं वागतंय हे सुद्धा यांना कळत नसतं. ते आपापल्या विश्वात रमलेली असतात. आपलं बालपण वेगळंच होतं, हल्लीच्या मुलांसारखे नव्हते. ना मोबाईलवरचे गेम होते ना टीव्हीवरचे कार्टून. टीव्हीला फक्त रामायण महाभारत पाहायचो, पण तेच खूप छान वाटायचं. सुट्टीला मामाच्या गावी जाणं, चिंचा बोरं खाणं खूप भारी वाटायचं. विहिरीत पोहायचं. आजची मुलं पोहायला स्विमिंग पूलवर जातात, हा फरक आहे मुलांचं बालपण आणि आत्ताचे. कधी खो खो तर कधी लगोरी, ग्राउंडवरचे खेळ खेळायचो आणि आता मुलं सतत टीव्हीवरचे, मोबाईलवरचे गेम खेळतात. आपल्या वेळी वेगळं होतं, आपल्या वेळी ह्या सुविधा नव्हत्या. मुलांना आजकाल ग्राउंडवर खेळायलासुद्धा वेळ मिळत नाही ह्या टीव्हीमुळे आणि मोबाईलमुळे. खूप छान कार्यक्रम झाला हा गॅदरिंगचा. मी गाण्यांचा आवाज घेतला नाही कारण कॉपीराईट येतं, त्यामुळे मी आवाज बंदच केला होता. पण खूप छान डान्स केला ह्या मुलांनी, सगळ्याच मुलांनी. संध्याकाळी होता हा कार्यक्रम.
4 नंतर बोलवलं होतं तिथे सगळ्यांना. खूपच छान कार्यक्रम झाला. ह्या झाडाला काय आहे हे माहिती नाही आहे मला, कोणाला माहिती असेल तर सांगा. कोणतं फळ आहे हे काय माहिती नाही आहे. वडाच्या झाडाचं आहे मला वाटतंय. त्यामुळे प्रत्येकाला सांगायचं आहे की आपलं जे बालपण आहे खूप एन्जॉय करा. हे आपल्या आयुष्यात एकदाच येतं. मोठं झाल्यावर काही त्याचं <coughs> खूप कर्तव्य असतात आपल्याला, ती निभावता निभावताच आपलं आयुष्य निघून जातं, कळतसुद्धा नाही.